सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मला बुद्धाचा धम्म का प्रिय आहे ह्या विषयावर बारा मे एकोणीसशे छप्पन रोजी ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन या नभोवाणी केंद्रावरून केलेल्या भाषणाचा हा अनुवाद आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, देण्यात आलेल्या अल्प वेळात मला दोन प्रश्नांचा शोध घ्यायचा आहे. एक म्हणजे मला बुद्धाचा धम्म का प्रिय आहे आणि दुसरा म्हणजे वर्तमान परिस्थितीत तो जगासाठी कसा उपयुक्त आहे. इतर सर्व धर्म ईश्वर, आत्मा, मृत्यूनंतरची अवस्था अशा गोष्टींचा शोध घेतात. बुद्ध धर्मात मात्र ज्या तीन तत्वांचा एकत्रितपणे विचार केला आहे तसा इतर धर्मामध्ये दिसून येत नाही. हा धर्म प्रज्ञा, करुणा आणि समतेची शिकवण देतो. मनुष्याला या पृथ्वीवर सुखमय जीवन व्यतीत करण्यासाठी यापेक्षा वेगळे काय हवे? म्हणून ही तीन तत्वे देणारा बुद्ध धम्म मला आकृष्ट करतो. जगाला तारण्याचे सामर्थ्य न ईश्वरात आहे न आत्म्यामध्ये. ही तीन तत्वेच जगाच्या दृष्टीने तारक आहेत. एक बाब अशी आहे की जी जगाच्या, विशेषतः आग्नेय आशियाई देशांच्या संदर्भात विशेषत्वाने आकृष्ट करणारी ठरू शकते. जग सध्या कार्ल मार्क्स आणि त्यांनी जन्माला घातलेला साम्यवाद यांच्या आवर्तात सापडलेले आहे. हे आव्हान अतिशय गंभीर आहे. सर्व देशांच्या धार्मिक प्रणालींचा पाया या आव्हानामुळे हादरला आहे. याचे कारण म्हणजे मार्क्सवाद आणि साम्यवाद निधार्मिक बाबीशी निगडीत आहेत. सध्याच्या धार्मिक अधिष्ठानाला बसणारा हा धक्का समजावून घेणे कठीण नाही. आजची धार्मिक प्रणाली जरी निधार्मिक रचनेपासून अलिप्त असली तरी याच प्रणालीच्या आधारावर प्रत्येक निधार्मिक बाब टिकून आहे. दुरान्वयाने का होईना धर्माची मान्यता असल्याशिवाय निधार्मिक रचना फार काळ टिकणे शक्य नाही.
आग्नेय आशियातील बौद्ध राष्ट्रांची मानसिकता साम्यवादाकडे झुकलेली पाहून मला अतिशय आश्चर्य वाटते. मी तर असेच मानतो की त्यांना बुद्ध धम्माचे आकलन झालेले नाही. मार्क्स आणि त्याचा साम्यवाद यांना परिपूर्ण उत्तर बुद्धाच्या धम्मात आहे असा माझा ठाम विश्वास आहे. रशियन पद्धतीच्या साम्यवादाने रक्तरंजित क्रांती हे समर्थनीय साधन मान्यच केले आहे. साम्यवादी प्रणालीसाठी आसुसलेल्या लोकांना कदाचित हे माहीत नसावे की बुद्ध धम्मातील संघ ही एक साम्यवादी संघटनाच आहे. त्यामध्ये खाजगी मालमत्तेला जागा नाही आणि विशेष म्हणजे हे परिवर्तन हिंसेतून आलेले नाही. मानसिक परिवर्तनातून झालेला हा बदल गेली अडीच हजार वर्षे टिकून आहे. अर्थात या रचनेत प्रदीर्घ काळात काही विचलन झाले असेल, परंतु त्यातील आदर्श मात्र आजही अनिवार्यपणे दिसून येतात. रशियन साम्यवादाने या प्रश्नांची उत्तरे द्यावीत. त्यांनी आणखी दोन प्रश्नाची उत्तरे द्यायला हवीत. एक, साम्यवादी रचना ही सर्व काळ असणे आवश्यक आहे काय? मला हे मान्य आहे की रशियनांना एरवी जी कामे जमली नसती ती साम्यवादी चौकटीमुळे करणे शक्य झाले, परंतु ही कामे झाल्यानंतर तेथील लोकांना बुद्धाने उपदेशिलेले प्रेमासह स्वातंत्र्य का मिळू नये? ते मिळत नाही. यावरूनच दक्षिण आशियाई देशांनी सावध व्हावे आणि रशियन साम्यवादाच्या जाळ्यात अडकू नये, अन्यथा त्यामधून ते कदापि बाहेर पडू शकणार नाहीत. त्यांना हे आवश्यक आहे की त्यांनी बुद्धाची शिकवण अनुसरावी आणि तिला राजकीय रचनेत सम्मिलित करावे. दारिद्र्य पूर्वीही होते आणि पुढेही राहणार आहे. रशियात सुद्धा दारिद्र्य आहेच. म्हणून दारिद्र्याचे कारण पुढे करून मानवी स्वातंत्र्याचा बळी देणे सुज्ञपणाचे नव्हे. दुर्दैव हे आहे की बुद्धांच्या शिकवणीचा अन्वयार्थ लावणे व आकलन होणे या गोष्टी नीट झालेल्याच नाहीत. त्यांची तत्वे आणि सामाजिक पुनर्रचना याबाबत पूर्णतः गैरसमज झालेला आहे. बुद्ध धम्म ही एक सामाजिक तत्व प्रणाली आहे हे सर्वांना समजल्यानंतरच त्याचे पुनरुज्जीवन ही एक शाश्वत घटना ठरेल. कारण सर्वांना आकृष्ट करणारी किंवा प्रभावित करणारी कोणती महानता या धर्मात आहे ते जगाला कळलेले असेल.
अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेबांनी मार्क्सवादावर सांगताना त्यांनी हे सांगितलेलं आहे की बाबा, कामगारांचं राज्य तुम्ही निर्माण केलं आहे, पण ही एक हुकुमशाहीच आहे. ही किती दिवस राज्य करणार? त्यालाही काही मर्यादा आहे आणि एक दिवस ही हुकुमशाही कुठे परिवर्तित होईल हे याचं उदाहरण म्हणजे आपणास रशियात दिसत आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की मन माणसाचं महत्त्वाचं आहे बुद्धांचे सांगण्याप्रमाणे, आणि मन हे सुसंस्कृत असले पाहिजे. आणि मन सुसंस्कृत करण्यासाठी त्याला धर्माची गरज आहे, धम्माची गरज आहे. तर बुद्धाचा धम्म हे मन सुसंस्कृत करण्याचं शिकवण देते आणि ती शिकवण अंगीकारली तर साम्यवाद आणि ही शिकवण ह्या दोन्हीचा मेळ घालून उत्कृष्टपणे राज्य करता येते, जे सर्वांच्याच हिताचे ठरते. अशा रीतीने डॉक्टर बाबासाहेबांनी मला बुद्धाचा धम्म का प्रिय आहे ह्या विषयावर ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनच्या नभोवाणी केंद्रावरून हे भाषण केले. ते खरोखरच अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण बाबासाहेबांनी माझ्या जीवनाचे तात्विक अधिष्ठान या विषयावर तीन ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न रोजी आकाशवाणी दिल्ली केंद्रावरून केलेल्या भाषणाचा हा अनुवाद आपण थोडक्यात देत आहोत. माझ्या जीवनाचे तात्विक अधिष्ठान. मला पाच मिनिटात माझ्या जीवनाचे तत्वज्ञान सांगावयाचे आहे. तत्वज्ञान शब्दाचा अर्थ या संदर्भात मी सामाजिक तत्वज्ञान असाच समजतो. प्रत्येक मनुष्याला काहीतरी जीवनविषयक तत्वज्ञान असणे इष्ट आहे. आपल्या वर्तणुकीचे मोजमाप करण्यासाठी मनुष्याला काहीतरी निकष ठरविणे आवश्यक आहे आणि जीवनविषयक तत्वज्ञान हाच तो निकष. प्रत्येक मनुष्याला जीवनविषयक तत्वज्ञान असणे आवश्यक आहे असे मी मानतो. याचे कारण या तत्वांच्या निकषानेच आपण वाईट केले आहे याचे त्याला आकलन होते आणि जेव्हा आपण चुकलो आहोत असे त्याला समजेल तेव्हाच त्याला आपल्या तत्वानुरोधाने आपली उन्नती साधण्याची जबाबदारी पटेल.
माझे जीवनविषयक तत्वज्ञान मी निश्चित केलेले आहे. त्याच्या नास्तिपक्षी, अस्तिपक्षी अशा दोन बाजू मी आता स्पष्ट करणार आहे. नास्तिपक्षी सांख्य तत्वज्ञानातील त्रिगुणावर आधारित असलेले व भगवद्गीतेत विशद केलेले हिंदूंचे सामाजिक तत्वज्ञान मला नापसंत आहे. कारण माझ्या मताप्रमाणे कपिलांच्या तत्वज्ञानाचे ते एक निर्घृण विकृत स्वरूप आहे आणि त्याचमुळे जातीव्यवस्था आणि क्रमवार विषमता पद्धती हा हिंदूच्या सामाजिक जीवनाचा एक मूलभूत नियम ठरला आहे. अस्तिपक्षी माझे जीवनविषयक तत्वज्ञान तीन शब्दातच समृद्ध झालेले आहे: स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव. फ्रेंच राज्यक्रांतीवरून माझे जीवनविषयक तत्वज्ञान मी उसने घेतले आहे असे मात्र कोणी समजू नये. तसे मी केलेले नाही असे मी निक्षून सांगतो. माझ्या तत्वज्ञानाचे मूळ राजकारणात नसून धर्मात आहे. माझे गुरु भगवान बुद्ध यांच्या शिकवणुकीतूनच हे तत्वज्ञान मी स्वीकृत केलेले आहे. माझ्या जीवनविषयक तत्वज्ञानात स्वातंत्र्याला स्थान आहे हे मला आग्रहपूर्वक सांगावयाचे आहे. पण त्याचबरोबर अनिर्बंध स्वातंत्र्य समतेला मारक ठरते. माझ्या तत्वज्ञानात समतेचे स्थान स्वातंत्र्यापेक्षा वरचे आहे. तरीसुद्धा त्यात संपूर्ण समतेला मात्र मुळीच थारा नाही. कारण अमर्याद समता ही स्वातंत्र्याच्या अस्तित्वाआड येते आणि स्वातंत्र्याला वाव असणे तर आवश्यक आहे. माझ्या तत्वज्ञानात स्वातंत्र्य व समतेच्या अतिक्रमणापासून संरक्षण मिळावे म्हणूनच फक्त कायदे कानूनचे स्थान गृहीत धरलेले आहे. पण कायद्याचे स्थान मी फारच गौण मानतो. कारण स्वातंत्र्य व समतेच्या भंगाबाबतीत कायदा खात्रीने समर्थ ठरेल असा मला विश्वास वाटत नाही. मी बंधुभावाला सर्वोच्च स्थान देऊ इच्छितो, कारण स्वातंत्र्य व समता नाकारली जाण्याप्रसंगी बंधुभाव हाच खराखुरा रक्षक ठरतो. सहभाव हे बंधुभावाचे दुसरे नाव आहे आणि बंधुभाव अथवा मानवता हे धर्माचे दुसरे नाव आहे. कायदा व सहभावांचे मूल्यमापन करताना हा फरक जाणवतो. याचे कारण कायदा हा धर्मातीत असल्यामुळे तो कोणीही मोडू शकतो. या उलट सहभाव अथवा धर्म हा पवित्र असल्यामुळे त्याला मान देणे हे प्रत्येकाचे कर्तव्य गणले जाते. माझे तत्वज्ञान हे कोणा सुखवस्तू माणसाचा ध्येयवाद आहे असे मानू नये.
सामाजिक जीवनातल्या त्रिगुण तत्वांचा नाश करून हिंदू समाजात क्रांती घडवून आणू शकेल असेच माझे क्रांतिकारक तत्वज्ञान आहे. म्हणून मी इतका चढावखोर आहे आणि मला पुष्कळ शत्रू आहेत. पण मला हे शत्रू आवडतात, कारण मला माहिती आहे की माझे बोलणे ते कान देऊन ऐकत असतात. माझे तत्वज्ञान हे फक्त माझ्यासाठी नाही, तर ते इतरांसाठीही आहे. निराळ्या शब्दात सांगावयाचे म्हणजे माझ्या तत्वज्ञानाच्या मागे विशिष्ट उद्दिष्ट आहे. मला मत परिवर्तन करायचे आहे. त्रिगुण तत्वाच्या अनुचरांना त्याचा त्याग करावयास लावून माझ्या तत्वज्ञानाचा स्वीकार करावयास लावायचा आहे. हे एक भव्य कार्य आहे आणि त्याला पुष्कळ अवधी लागण्याचा संभव आहे. आज भारतीय व्यक्ती दोन निरनिराळ्या ध्येयवादांनी नियंत्रित आहेत. राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेत सूचित केलेला ध्येयवाद आणि धर्मात अंतर्भूत असलेला सामाजिक ध्येयवाद. ज्याला समज आहे त्याला कळू शकेल की हे दोन परस्पर विसंगत ध्येयवाद आहेत. राजकीय ध्येयवादामुळे स्वातंत्र्य, समता व बंधुभाव ह्या जीवन मूल्यांना मान्यता मिळाली आहे. तथापि प्रचलित सनातनी वृत्तीच्या सामाजिक ध्येयवादामुळे ही तत्वे व्यवहारात नाकारली गेली आहेत. असे हे विसंगत जीवन किती काळ चालणार आहे? कधीतरी एक दुसऱ्याला शरण गेल्याशिवाय उपायच नाही. माझ्या जीवन तत्वज्ञानावर माझा पुरेसा विश्वास आहे आणि म्हणूनच जो आज बहुसंख्य भारतीयांचा राजकीय ध्येयवाद आहे तो सर्वांचा सामाजिक ध्येयवाद होईल अशी मला उमेद आहे. अशा तऱ्हेने डॉक्टर बाबासाहेबांनी तीन ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न रोजी आकाशवाणी दिल्ली केंद्रावरून केलेल्या भाषणाचा हा गोषवारा आहे. म्हणजे माझ्या जीवनाचे तात्विक अधिष्ठान काय आहे हे त्यांनी इथे विशद केलेले आहे. नमो बुद्धाय, जय भीम.